नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Shrinath Bhavar, लहान तालुका गंगा, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आज बघणार आपण हवामान अंदाज. चला मग, हवामान अंदाज म्हणजे आज वातावरण फ्रेश आहे, पावसाचे काही बी संकेत नाही, पाऊस येईल मला वाटत बी नाही. वातावरण आभाळ म्हणजे पूर्ण साफ आहे, आभाळाचं कणभर नाही, वातावरण फ्रेश आहे. म्हणजे शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, ज्यांनी कापूस लावला त्यांच्यासाठी चांगलंच आहे. फक्त आज येणार नाही, ढगाळ वातावरण असल्यानंतर उद्या येऊ शकतो. त्यामुळे शेतकऱ्याची बांधणं काळजी घ्यावी. ज्यांनी कापूस लावत झाले त्याचा आनंदाची बातमी म्हणजे उघड मिळाल्यामुळे आपला कापूस लावा चांगला येणार आहे, उद्या कापूस येऊ शकतो. आज तारीख आहे दहा जून. आज तर पाऊस येणार नाही, अकरा बारा जूनला येऊ शकतो, अकरा बारा जूनला येऊ शकतो. दहा जूनला फ्रेश वातावरण आहे, तर हवा वगैरे मस्त चाललेली आहे. अकरा बारा जूनला येऊ शकतं, याची शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, अशी व्हिडिओ बनवण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा.